जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज उपवासाचा दोसा करणार आहे. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट होणारा हा दोसा करून बघाच. त्यासोबत उपवासाची बटाटा भाजी आणि चटणीसुद्धा. उपवासाचा दोसा करण्यासाठी एक वाटी भगर, साबुदाणा भगर सुती कापडाला पुसून घेतली. पाव वाटी साबुदाणा हलकासा भाजून घेतला. साबुदाणा भाजला की छान बारीक पीठ करून घेता येते. मिक्सरमध्ये बारीक पीठ करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक पीठ करता येईल तेवढं बारीक करायचं आहे. हे असं बारीक केलं, एका भांड्यात काढून घेते. यामध्ये एक वाटी घट्ट ताक टाकायचं. असं घट्ट ताक घ्या, नाहीतर अर्धी वाटी दही टाकलं तरी चालेल. हे मिक्स करते. ज्या वाटीने भगर घेतली तीच वाटी घ्यायची. यामध्ये अर्धी वाटी पाणी मिक्स करते. पाणी थोडं थोडंच टाकायचं. पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकते. आपण दोसा करतो तसं बॅटर असायला पाहिजे. बॅटर असं फेटून घ्या किंवा ताक आणि पाणी टाकल्यावर मिक्सरमध्ये हे बॅटर फिरवून घ्या. असं बॅटर बनायला पाहिजे. बॅटर यापेक्षा घट्ट नको. त्यावर झाकण ठेवून 1 तास असंच राहू देते. उपवासाच्या दोशाबरोबर लागणारी चटणी करायची आहे. त्यासाठी अर्धी वाटी भाजलेले साल काढलेले शेंगदाणे, 3 हिरवी मिरची, थोडीशी अद्रक, चवीनुसार मीठ, थोडी साखर, धुवून कापलेली कोथिंबीर. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर टाका. ओल्या खोबऱ्याचे काप, या चमच्याने 3 चमचे दही, पाव वाटी पाणी. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. अशी छान चटणी तयार आहे. खूप छान चवदार चटणी बनते. उपवासाची बटाट्याची भाजी करायची आहे. त्यासाठी 2 उकडलेले बटाटे ह्याच्या अशा फोडी केल्या. 3 हिरवी मिरची कापून घेतली. गॅसवर कढाई ठेवली आहे. यामध्ये तूप गरम झालं. जिरं, उपवासाला जिरं चालत असेल तर टाका, नाही तर जिरं न टाकताच भाजी छान होते. कापलेली हिरवी मिरची परतून घेते. अशी छान तुपावर परतल्या गेल्यावर कट केलेला उकडलेला बटाटा मिक्स करते. चवीनुसार मीठ, तुमच्याकडे उपवासाला जे मीठ चालत असेल ते टाका. मी संधव मीठ टाकत आहे. झाकण ठेवून 1 मिनिट होऊ देते. 1 मिनिटानंतर भाजी मिक्स करते.
यामध्ये 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मिक्स करते. मीडियम फ्लेमवर 1 मिनिट होऊ देते. उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. आता करायचा दोसा. या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ मिक्स करते. छान फेटून घ्यायचं. बॅटर असंच पाहिजे, यापेक्षा घट्टसर नको. गॅसवर दोसा करण्यासाठी तवा आधी गरम करून घ्यायचा. जेव्हा तव्यावर बॅटर टाकायचे असते तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवायची. या चमच्याने 1 चमचा बॅटर एकाच दिशेला गोल गोल फिरवायचं. उपवासाचा दोसा आहे म्हणून यावर मी तूप टाकत आहे. तेल टाकलं तरी छानच होईल. जाळी पण छान आली आहे. मी दोसा दोन्ही बाजूला भाजून घेते. एकाच बाजूला भाजला तरी चालेल. खूप सोपी रेसिपी आहे, करून बघा. दोसा छान झाला आहे, काढून घेते. आणखी एक करून बघू. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. यावर तूप टाकायचं. मीडियम फ्लेमवर दोसा छान होऊ द्यायचा. बघा, मस्त जाळीदार उपवासाचा दोसा झाला आहे. एका प्लेटमध्ये उपवासाचा दोसा, बटाटा भाजी, चवदार चटणी. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर करून बघा, सर्वांना आवडेल. उपवास नसेल तरीही आवडीने खातील असा छान उपवासाचा दोसा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.